नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 3 लाख महिलांना दरवर्षी 3 गॅस सिलिंडर मोफत, उज्ज्वलाचे 1.67 लाख तर लाडकी बहीणमधील 2 लाख लाभार्थी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अपडेट काय आहे व एकूणच 3 लाख महिलांना दरवर्षी 3 गॅस सिलिंडर कशा पद्धतीने मोफत मिळत आहेत व लाडकी बहीणमधील 2 लाख लाभार्थी कशा पद्धतीने आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 3 लाख महिलांना दरवर्षी 3 गॅस सिलिंडर मोफत, उज्ज्वलाचे 1.67 लाख तर लाडकी बहीणमधील 2 लाख लाभार्थी. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना एका कुटुंबातील एकच देखील आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी 3 गॅस सिलिंडर मोफत मिळणार आहेत. त्यात उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थी महिलांसह मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचाही समावेश आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील अंदाजे 3 लाख महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थींना गॅस एजन्सी धारकांकडून रोख पैसे देऊन 830 रुपयाचा गॅस सिलिंडर विकत घ्यावा लागेल. त्यानंतर केंद्र सरकारकडून 300 रुपयाची सबसिडी तर उर्वरित 530 रुपये राज्य शासनाकडून त्या लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा होतील. एका वर्षात कितीही गॅस सिलिंडर विकत घेतले तरी देखील दरवर्षी केवळ 3 गॅस सिलिंडरच त्या महिलांना मोफत मिळणार आहेत. दरम्यान जिल्ह्याच्या अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी या उज्ज्वला योजनेतील 1,67,000 लाभार्थ्यांची यादी तयार ठेवली आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांची यादी त्यांना मिळाल्यानंतर दोनहीकडे एकच लाभार्थी असलेल्यांची यादी निश्चित होईल. त्यानंतर अंतिम यादी शासनाला सादर करून त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. बघा, लाडकी बहीणसाठी 6 लाख अर्ज, संभाव्य पात्र अवघे 9,000च. जिल्ह्यातील 5,92,000हून अधिक महिलांनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत अर्ज केले आहेत. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही 31 ऑगस्टपर्यंत असल्याने अर्जाची संख्या आणखी वाढणार आहे. पण तालुकास्तरीय समित्यांकडून नारी शक्ती दूत ॲपवर अपलोड झालेल्या सर्व अर्जांची पडताळणी करून संभाव्य पात्र महिलांची यादी ही जिल्हा स्तरावर पाठवायची आहे. 5 ऑगस्टपर्यंत अंतिम यादी ही शासनाला सादर करायची आहे. तरी पण आतापर्यंत केवळ 9,000पर्यंत संभाव्य पात्र लाभार्थ्यांची यादी ही जिल्हा स्तरावर आल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. हे केवळ सोलापूर जिल्ह्यासाठी अपडेट आहे.
बघा, एकूणच या ठिकाणी या दोनही योजनांची स्थिती काय आहे बघा. उज्ज्वलाचे जे लाभार्थी आहेत ते 1.67 लाख आहेत. लाडकी बहिणीचे अर्ज 5.92 लाख, लाडक्या बहिणीचे संभाव्य पात्र 9,000 आणि अर्जाच्या पडताळणीची जी मुदत आहे ते 5 ऑगस्टपर्यंत आहे. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस योजनेचे 1,67,000 लाभार्थी आहेत आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत उज्ज्वला गॅस योजनेतील महिलांनी देखील अर्ज केले आहेत. त्यामुळे जिल्हा महिला बाल विकास अधिकाऱ्यांकडून आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी प्राप्त झाल्यावर त्याची पडताळणी होईल आणि त्यानंतर अंतिम पात्र यादी ही शासनाला सादर केली जाणार आहे. त्यानुसार संबंधित कुटुंबातील पात्र महिलांना दरवर्षी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून 3 गॅस सिलिंडर मोफत मिळतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या दोनही योजनांची स्थिती काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहोत. लाडकी बहीणसाठी किती संभाव्य अर्ज आलेले आहेत व एकूणच 3 लाख महिलांना दरवर्षी 3 गॅस सिलिंडर मोफत, उज्ज्वलाचे 1.67 लाख तर लाडकी बहीणमधील 2 लाख लाभार्थी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.